तर बघा की या व्हिडिओमध्ये आपण नॉर्मली दहावी नंतर कोणती साईड घ्यावी, तर नॉर्मली विद्यार्थी आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्सची साईड घेतात. पण बघा की विद्यार्थ्यांनी सायन्सचा अभ्यास कसा करावा, तर बघा की तुम्ही अकरावी बारावीला इलेवन्थ सायन्स आणि तुम्ही अकरावी सायन्स आणि तुम्ही बारावी सायन्सला जर प्रवेश घेतलात, बघा अकरावी सायन्स आणि बारावी सायन्सला जर तुम्ही प्रवेश घेतलात तर तुम्ही ते कसं मॅनेज कराल, how to manage the study, तर ते अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा तुम्ही अकरावी सायन्सला प्रवेश घेतलात, बारावी सायन्सला प्रवेश घेतलात तर तुम्हाला चार विषय असतात. पहिला असतो तो म्हणजे फिजिक्स. आता मी ह्याचं एक्सप्लेनेशन देताना मी सब्जेक्ट वाईज सॉर्टिंग करणार आहे. मी सब्जेक्ट वाईज सॉर्टिंग का करणार आहे मला सांगा. त्याचं रिझन असं आहे, जर मी सब्जेक्ट वाईज सॉर्टिंग केलं तर तुम्हाला अत्यंत बेनिफिशियल राहील ते. बघा की त्याच्यामध्ये पहिला जो टॉपिक आहे त्या पहिल्या सब्जेक्टचं नाव आहे फिजिक्स. बघा आधी मी सब्जेक्ट वाईज सॉर्टिंग करून घेतो. त्यानंतर आहे केमिस्ट्री, त्यानंतर आहे केमिस्ट्री, त्यानंतर आहे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि मग शेवटचा जो आपला सब्जेक्ट येतो तो आहे बायोलॉजी. विद्यार्थी मित्र, मी तर तुम्हाला असं म्हणेन सायन्स सारखी सोपी साईड नाही. फक्त सायन्स साईड अवघड का वाटते? सायन्स साईडला रेग्युलर टच द्यावा लागतो. विद्यार्थी मित्र, तुम्ही किती हुशार आहात, तुम्हाला दहावीला किती मार्क्स आहेत यावरती मुळात ही साईड अवलंबून नाहीच आहे. किंवा आपण म्हणत असतो किंवा शिक्षक देखील काय म्हणत असतात की या विद्यार्थ्याला नव असं नव्वद टक्के मार्क्स आहेत. मी एक सांगू इच्छितो सगळ्या विद्यार्थ्यांना की विद्यार्थ्यांच्या मार्कांवर हे करिअर अवलंबून नाही, तर विद्यार्थी दहावी नंतर कोणत्या इच्छेने प्रयत्न करतात की की त्यांचे मेहनत कशी आहे, कळतंय की नुसतं स्ट्रगल करून कामाचं आहे का, there is no beneficial part. तर बघा की नुसतं स्ट्रगल कामाचं नाही, तर तुम्ही कोणत्या वेने त्याला दिशा देताय, कोणत्या दिशात्मक पद्धतीने अभ्यास करताय ते गरजेचं आहे. ज्या पद्धतीने आपण रोज जेवतो घरी, आपण रोज जेवत असतो, असं नाही करत की दोन चार दिवसाचा आपण एकदाच जेव जेवत नाही, आपण रेग्युलरली जेवत असतो. मग विद्यार्थी मित्र, जर आपण आपला दैनंदिन दिनक्रम आहे तो जर आपण रेग्युलर करत असू तर विद्यार्थी मित्र लक्षात घ्या की आपण अभ्यास सुद्धा रोज केला पाहिजे. रोज अभ्यास केला आणि तुम्ही प्रॉपर वे स्टडी करा. मी तुम्हाला आज स्ट्रॅटेजी सकट सगळं सांगणार आहे. आता फिजिक्सचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, मुळात सायन्सचा अभ्यास करण्यासाठी तुम्हाला कन्सेप्ट रीडिंग करावं लागतं. लक्षात घ्या की तुम्हाला सुरुवातीला काय करावं लागतं, एखादा जो कन्सेप्ट असेल त्या कन्सेप्टचं वाचन करावं लागतं. म्हणजे सायन्सचा कोणताही विषय घ्या तुम्ही, त्याच्यासाठी तुम्हाला कन्सेप्ट रीडिंग करावं लागतं. काय करावं लागतं, कन्सेप्ट रीडिंग आहे ते कन्सेप्ट रीडिंग करावं लागतं, बरोबर का? काय करावं लागतं तुम्हाला? कॉन्सेप्ट रीडिंग आहे ते कॉन्सेप्ट रीडिंग तुम्हाला काय करावं लागतं? करावं लागतं. म्हणजे सायन्स हा विषय आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, बायोलॉजी, तर तुम्हाला त्याचं कॉन्सेप्ट रीडिंग करावं लागतं. हा मुद्दा क्रमांक झाला एक. त्यानंतर तुम्हाला काय करायला लागतं की व्हिज्युअलायझेशन. त्यानंतर तुम्हाला व्हिज्युअलायझेशन म्हणजे काय की एखादा कन्सेप्ट आहे तो सोप्या पद्धतीने कसा लक्षात ठेवायचा याचं तुम्हाला व्हिज्युअलायझेशन करावं लागतं. म्हणजे काय, एखादा बेसिकली कन्सेप्ट आहे किंवा बेसिक कन्सेप्ट आहे तो त्याचं तुम्हाला काय करावं लागतं, व्हिज्युअलायझेशन करावं लागतं. आणि तुम्ही एकदा व्हिज्युअलाइज करायला शिकलात, सायन्समध्ये तुम्ही कन्सेप्ट रिडिंग शिकलात, व्हिज्युअलायझेशन शिकलात. बघा पहिला सायन्स मधला कोणताही सब्जेक्ट घ्या, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी, चारीसाठी हे नियम लागू पडतात. विद्यार्थी मित्र, हे मी माझ्या अनुभवामधून तयार केलेलं आहे. कोणत्याही बुकचा रेफरन्स घेण्यापेक्षा विद्यार्थी मित्र लक्षात घ्या, रेडीमेड बुक वाचण्यापेक्षा अनुभवाचे बोल केव्हाही श्रेष्ठ ठरत असतात. बघा मी या पद्धतीनं स्टडी केलेला आहे. बघा फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायोलॉजी, तर बघा कन्सेप्ट रीडिंग, व्हिज्युअलायझेशन या दोन टेक्निक नंतर तुमचं प्रेझेंटेशन पाहिजे. म्हणजे विद्यार्थी मित्र, काही विद्यार्थी हे तुम्ही पाठांतर करता, पाठांतर करण्याची गरज आहे का हो या सगळ्यासाठी? काहीच नाही ना गरज. की तुम्हाला जर एखादा विषय कळला आणि तुम्ही अर्थ न बदलता, विद्यार्थी मित्र माझा शब्द काळजीपूर्वक काटेकोरपणे लक्षात घ्या, अर्थ न बदलता तुम्ही भाषेमध्ये तुमची उत्तरं लिहिणं अत्यंत गरजेचं आहे सायन्ससाठी. कारण सायन्स हे स्टँडर्ड राहतं आणि त्याच्या ज्या काही डेफिनेशन्स आहेत ते तुम्ही अत्यंत समजून घेणं गरजेचं आहे. बघा फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजीसाठी पहिला पार्ट काय की तुम्ही कन्सेप्ट रिडिंग करा, व्हिज्युअलायझेशन करा, त्याचं प्रॉपर पद्धतीनं तुम्ही प्रेझेंटेशन करा. कळतंय तुम्हाला? प्रॉपर पद्धतीनं तुम्ही त्याचं काय करा, प्रेझेंटेशन करा. प्रेझेंटेशन केल्यानंतर सॉल्व्हिंगला अत्यंत महत्वाचं आहे. प्रेझेंटेशन केल्यावर सॉल्व्हिंग करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. बघा सॉल्व्हिंगला तुम्ही फार महत्व द्या. आजकालचे विद्यार्थी हे काही सॉल्व्हिंग म्हणजे आपण मी शाळेमध्ये कॉलेजमध्ये बघा मी स्वतः ज्युनियर कॉलेजला शिकवतोय, त्यानंतर स्वतः आपण कोचिंग इन्स्टिट्यूट रन करतो, काही शाळांना आपण गायडन्स करतोय. लक्षात असं येतंय सॉल्व्हिंग अत्यंत अजिबात कमी पद्धतीने करणारे विद्यार्थी आहेत की तुम्ही गणिताचा एक बेस तयार करा. विद्यार्थी मित्र हो बघा की फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजीला कोणत्या स्टेप्स तुम्ही फॉलो करणं गरजेचं आहे, कन्सेप्ट रिडिंग, व्हिज्युअलायझेशन, प्रेझेंटेशन आणि सॉल्व्हिंग. विद्यार्थी मित्र ह्या चार स्टेप तुम्ही जर काय केल्या, फॉलो केल्या तर तुम्ही कोण सायन्स नाही कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही कमी पडणार नाही, याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. विद्यार्थी मित्र हा व्हिडिओ तुम्ही सर्व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतोय. इथून पुढच्या भागामध्ये आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन भेटणार आहोत. धन्यवाद.